सर्वांना नमस्कार. अर्जुन मयुरी लव्ह स्टोरीचे पर्व 9 भाग 36 यापूर्वीच अपलोड झालेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता नवीन घराच्या वास्तुशांतीचा आणि गृहप्रवेशाचा कार्यक्रम तर एकदमच ओके झाला आणि अर्जुनराव आणि त्यांच्या मयुराणीचा नव्या घरात नवा संसार सुरू झाला. पण आशूची शाळा तिथून थोडी लांब होती आणि त्याला सोडायला जाणाराची आणि आणणाराची थोडी दगदग होणार होती. तरी एक पोऱ्या म्हणाला होता की मी रोज आशूला आणतो आणि सोडतो, पण अर्जुनराव म्हणाले की नको. आणि मयुरी तर स्पष्ट नकोच म्हणाली, कारण पोरगं वात्रट होतं, स्वतःचा शहाणपणा जास्त करायचं, अर्जुनरावांसारखं आत्तापासूनच पुढारपण करायला बघायचं आणि लग्नसुद्धा जमवायला बघायचं. थोडक्यात काय तर आत्तापासूनच त्याला बापाचं वारं लागलं होतं. त्यांच्यासारखं समाज सुधारण्याची तळमळ त्याला वाटायची. कुत्र्याला मांजराला शिव्या पण द्यायला लागला होता. आता हे बापाचं वारं पोटातूनच लागलं असंच म्हणावं लागेल, नाही का? कारण शेवटी ते त्यांचंच बेणं होतं आणि सगळेजण त्याचंच ऐकायचं. कारण आशूचं बोलणं खरंच सगळ्यांना पटायचं आणि ते लोक म्हणायचे, आमच्या मुलांना अजून चड्डीची नाडी बांधायची अक्कल नाही आणि हा किती समजदार आहे आणि किती हुशारसुद्धा आहे. म्हणून आशू म्हणेल ते ऐकायचे आणि हा मोठ्या माणसांपुढे पुढारपण करायचा. शेवटी ते गुणसुद्धा रक्तातच असावे लागतात म्हणा. पण मयुरीला याला एकट्याला सोडायची भीतीच वाटायची, कारण नको तिथं शहाणपणा करायचा आणि काहीतरी होऊन बसायचं, उगीचच नवीन काहीतरी शिकून येणार असं तिला वाटायचं. त्यामुळे ती स्पष्ट म्हणाली होती की अर्जुनराव, तुम्हाला जर त्याला रोज शाळेत सोडणं आणि आणणं शक्य नसेल तर त्याची शाळा बदला आणि जवळच्या शाळेत घाला. पण इथेही अर्जुनरावांच्या आधी आशू म्हणाला, नाही, मी त्या शाळेतून अर्ध्यात येणार नाही, मला ती शाळा फार आवडते. आशू स्वतःचे निर्णय घ्यायचा, त्याचंही काही चुकीचं नव्हतं. मग म्हणून अर्जुनरावांनी निर्णय घेतला की झाली दगदग तरी होऊ द्या, पण एक वर्ष तिथेच कंप्लीट करायचं त्याचं. आणि शिवाय तिथल्या परिसराशी सुद्धा लगेच संपर्क तोडणं अर्जुनरावांना सुद्धा जड जाणारच होतं. मग ते आशूला सोडायला गेले की दामले काकूंना भेटायला जायचे, परिसरातल्या लोकांना भेटायचे, सख्या शेजारणीला 3-4 टोमणे मारून यायचे. त्यामुळे तो दूर राहायला गेला असला तरी आपल्याला विसरला नाही असं सगळ्यांना वाटायचं. उलट इथं राहायला होता तर जास्त भेटत नव्हता, पण दूर गेलाय तेच बरं आहे, निदान रोज तरी भेटतोय असं लोकांना वाटायला लागलं.
त्यांचं घर म्हणजे खाली पूर्ण पार्किंग होतं, मध्ये 3 बेडरूम, हॉल आणि किचन, 3 BHK आणि त्याच्यावरती 2 बेडरूम, जी एक सगळ्यात मोठी होती आणि दुसरी छोटी होती आणि उरलेलं अर्ध ओपन टेरेस ठेवलेलं होतं. अशी सिस्टीम होती घराची. रानात घर आहे आणि धूळ खूप येणार खाली, म्हणून खाली अख्खं पार्किंग ठेवलं आणि घर उंच घेतलं होतं राहण्यासाठी. मयुरीला तिथे करमायला जरा वेळ लागला, पण नवीन घर होतं आणि लताचा आणि तिचा वेळ घराची सजावट करण्यातच जात होता. आणि आता मात्र पहिल्या दिवसापासून कामवाली ठेवली होती स्वच्छतेसाठी. आणि सगळ्यात आधी तर मयुरी किचनमध्ये रुळली, कारण किचन हे स्त्रीचं हक्काचं कार्यक्षेत्र असतं. ती घरातली अन्नपूर्णा असते. जुन्या घरात सुद्धा सगळ्यात आधी मयुरीने किचनचा ताबा घेतला होता. म्हणजे अर्जुनरावांनी आयड्या आयड्याने आधी तिला किचनमध्ये घुसवली होती आणि तिथूनच त्यांच्या संसाराला सुरुवात झाली होती. आणि म्हणूनच कदाचित नवीन लग्न झाल्यावर नवऱ्या मुलीला कोणतंही काम करण्याआधी काहीतरी गोडधोड करण्यासाठी बोलावतात आणि तिथूनच तिच्या संसाराला सुरुवात होते. आणि अशी कितीही घरं बदलली तरी जोडीदार तर तोच असतो ना, मग त्याच्यासोबत कुठेही मन रमतं. आणि आता या किचनमध्ये सुद्धा अर्जुनराव तशीच मिठी मारायचे आणि खिडकीतून समोर दिसणारा उगवत्या सूर्याचा नजारा पाहायचे आणि हसून म्हणायचे, माझ्यासारखा भाग्यवान मीच आहे, माझ्या मिठीत चंद्र आहे आणि समोर सूर्य आहे. आणि हे ऐकून मयुरी खुदकन हसायची. मग आज स्वारी अजूनही झोपलेलीच होती. खूप उशीर झाला तरी उठले नाहीत. रोजच मॉर्निंग वॉकला जायचे, पण आज मात्र ते बुडलं होतं. सचिन आणि दोघे रोज वॉकिंगला जायचे, हायवेनं चालायचे, आपल्या आपल्या बेडरूममधून हॉलमध्ये यायचं ठरलेल्या वेळेत आणि जर एखाद्याला उशीर झाला तर उठवायला जायचंच नाही. एकटं तर एकटं आपल्या आपल्या वेळेला निघून जायचं, असं त्यांचं ठरलं होतं. मग सचिन निघून गेला होता आणि अर्जुनराव मात्र अजून झोपलेलेच होते. आणि ती म्हणाली, अहो उठा ना. आणि अर्जुनराव तसेच आळसावलेल्या अवस्थेत पाय पसरून बेडवर उठून बसले आणि म्हणाले, मयू अगं डोळ्यातून झोपच जाईना. आणि मयुरी टोमणे मारत म्हणाली, अहो मग झोपा की अजून, अजून पहाटच आहे. आणि झालं, स्वारीने दिलं बेडवर अंग फेकून आणि झोपले चक्क ब्लँकेट अंगावर घेऊन. आणि मयुरी हसायलाच लागली. यांचे टोमणे इतरांना जागं करण्यासाठी असतात आणि हिच्या टोमण्यानं मात्र तो झोपलाच होता. म्हणजे मयुराणीला टोमणे मारता येत नाहीत की काय? आणि खरंच तिला त्याच्यासारखे इरसाल आणि मार्मिक टोमणे मारता येत नव्हते. मग तिने पुन्हा ब्लँकेट ओढून घेतलं आणि म्हणाली, उठा उठा, बास झाली झोप, माझा नाश्ता तिकडे थंड व्हायला लागला आहे.
आणि आता त्यानं तिच्याच मांडीवर डोकं ठेवलं आणि पुन्हा लाडात येऊन म्हणाला, मयू झोप जाईना डोळ्यातून, सांग ना काय करू? आणि तू काय इतक्या लवकर नाश्ता केला? मग आता तिनं आणखीन काय म्हणायला हवं होतं. आणि ती म्हणाली बरं झोपा आणि मला सोडा, असं म्हणून ती उठली. मग काही वेळाने सचिनचा, लताचा, मुलांचा नाश्ता सुरू होता. आणि सचिन म्हणाला, वहिनी हा अजून झोपलाच आहे का? रात्री काय करत असतो इतकं काय माहीत. आणि मयुरी म्हणाली, भाऊजी माझी सवत असते ना त्यांच्या हातात त्यांचा मोबाईल, अहो खांदा दुखतो म्हणतात पण मोबाईल काही सोडत नाहीत. सचिन म्हणाला, पण वहिनी दिवसभर मात्र त्याचं मोबाईलकडे लक्ष नसतं बरं का, फक्त कॉल घेण्यापुरतं असतं. घरी गेल्यावर करत असेल थोडा विरंगुळा. मयुरी म्हणाली, थोडा? अहो 10-11 वाजेपर्यंत तर कामाचेच कॉल असतात, गावाकडून असतात, आणि मग त्यानंतर चावट रील्स. आणि लता हसून म्हणाली, आणि मग त्या चावट रील्स बघून बायकोसोबत चावटपणा, हो ना ताई? तसं मयुरीने तिला एक हलका फटका मारला आणि म्हणाली, गप्प बस, आगाऊ कुठली, मी नाही आता जास्त जागत, मला हल्ली खूप कंटाळा येतो. आणि भाऊजी यावेळी डोहाळे जेवण घालायचं की नाही? आणि लता म्हणाली, नाही नको ताई, झालं ना पहिल्या वेळी, मग बाद झालं, एकदा हाऊस झाली आणि हाऊस फिटलीसुद्धा, मग तुम्ही घालणार का दुसऱ्या वेळी डोहाळे जेवण? मयुरी म्हणाली, आता हे ठरवणारी मी कोण, तुला माहीतच आहे असल्या बाबतीत सगळे निर्णय त्यांचेच असतात. आणि इतक्यात अर्जुनरावसुद्धा उठून आले आणि स्वतःचं नाव ऐकून म्हणाले, काय सकाळी सकाळी माझ्या नावानं बोटं मोडताय काय? सगळे मिळून नावं ठेवताना मला? तसा सचिन गालात हसला आणि लतासुद्धा हसली. आणि मयुरी मात्र म्हणाली, हो हो या ना, तुम्हालाच नावं ठेवतोय, आम्हाला काही दुसरे कामधंदे नाहीत का? आणि आता मयुरीचा हा टोमणा अर्जुनरावांना झोंबला आणि अर्जुनराव रागात म्हणाले, तुझे काय काय धंदे असतात ते कळतं मला, दिवसभर फक्त झोपा काढतेस आणि डांगडिंग करतेस. असा मयुरीला सुद्धा राग आला आणि म्हणाली, मी झोपा काढते दिवसभर आणि मी डांगडिंग करते का? तुमचे शब्द मागे घ्या. आणि अर्जुनराव म्हणाले, अजिबात घेणार नाही, कारण मी बोललो ते बरोबर आहे. आणि आता झालं की यांच्या शीतयुद्ध पेटायला सुरुवात झाली आणि नवीन घरातलं पहिलं भांडण सुरू पण झालं. कधी हसतील, कधी एकमेकांना लाडीगोडी लावतील, कधी रोमॅन्टिक मूडमध्ये येतील आणि एका क्षणात भांडायला पण लागतील, असे होते ते दोघे. आणि इतक्यात आसावरी आशूला म्हणाली, ए दाद्या चल ना आपण खेळूया. आणि लता आसावरीला म्हणाली, आसावरी अगं दाद्या काय दाद्या, दादा म्हण.
आणि मयुरी म्हणाली, लता काय झालं त्यात, किती छान वाटतं ऐकायला ते. आणि मग ती अर्जुनरावांकडे बघून टोमणा मारत म्हणाली, बाकीचे लोक तर किती काय काय वात्रट बोलतात, तरी त्यांना त्यांचंच बरोबर वाटतं. मग दादाचं दाद्या केलं म्हणून काय चुकलं? आणि अर्जुनरावांनी पुन्हा तिच्याकडे डोळे बारीक करून रागात बघितलं. आणि मग झालं की आता अर्जुनरावांचं तिलाच चिडवायला सुरू. ए दाद्या मला नाश्ता दे, असं ते 2-3 वेळा म्हणाले आणि ती हाक होती मयुरीसाठी असं सगळ्यांच्या लक्षात आलं. ते पुन्हा म्हणाले, अरे दाद्या वाढ की मला नाश्ता. तसं लता आणि सचिन हसायला येत होतं म्हणून त्यांच्या रूममध्ये निघून गेले, कारण आता यांचं सुरू झालं होतं. मग मयुरीनं त्याच्या प्लेटमध्ये पोहे वाढले. अर्जुनरावांनी पोह्याची प्लेट बाजूला सरकवली आणि म्हणाले, दाद्या मला उपमा हवाय, मला पोह्यांनी ॲसिडिटी वाटते, माहीत नाही का तुला? आणि पुढच्या 10 मिनिटात मला उपमा पाहिजे म्हणजे पाहिजे, नाहीतर बघच, असं म्हणून बेडरूममध्ये निघून गेले. मयुरीला आता थोडं हसायला आलं, पण अजिबात हसली नाही. मला कामधंदे नाहीत का, मी डांगडिंग करते का, असं म्हणत म्हणत तिने उपमा बनवला आणि पुन्हा आशूला हाक मारली आणि त्याच्याजवळ पाठवून दिला बेडरूममध्ये. सॉरींनी उपमा घेतला आणि म्हणाले, मी काही जनावर आहे काय इतका सगळा उपमा खायला, कमी करून आण. मग आशूने उपमा कमी केला आणि घेऊन गेला. आणि मग पुन्हा थोड्या वेळाने हाक आली, दाद्या माझा ग्रीन टी ठेव, माझा उपमा खात संपत आला आहे. आणि आता मयुरीला तर खूप हसायला येत होतं, पण हसायचं नव्हतं. मग जरा वेळाने पुन्हा आणखीन, दाद्या माझा रुमाल कुठे आहे रे? मग तिने रागारागात रुमाल काढून दिला. आणि मग चहा पिऊन झाल्यावर पुन्हा म्हणाले, दाद्या ग्रीन टी छान झाला होता बरं का, रागारागात केला असला तरी. आणि आता तिचं नाव त्यानं दाद्याच पाडलं होतं. तिला कंटाळा येईपर्यंत तो म्हणणार होता, कारण तिला आवडलं होतं ना ते नाव म्हणून. म्हणजे एखाद्याची झिरवायची अशी ही पद्धत होती अर्जुनरावांची. मग आता आशूला घेतला आणि निघाले शाळेत सोडायला. आणि जाताना पुन्हा म्हणाले, दाद्या दरवाजा लावून घे, आम्ही निघालो. आणि पण जाताना रोजच्यासारखं तिला भेटलेच नाहीत. आणि मग तीही तिच्या कामाला लागली. लता आणि दोघी फार हसत होत्या. आणि झालं, काही वेळानं पुन्हा फोन आला आणि तिनं फोन घेतला, काही बोललीच नाही. आणि तिकडून आता अर्जुनराव नॉर्मल होत लाडात म्हणाले, मयू गाडी बंद पडली ना. आणि ती म्हणाली, आता कसं होतंय, जाताना मला बाय केला नाही, मला किस दिला नाही ना, भोगा आता तुमच्या कर्माची फळं.
आणि अर्जुनराव म्हणाले, अगं तू देवी आहेस का काय गं, तुझा आशीर्वाद घेऊन निघायला? पण खरंच निघताना तुला बाय नाही म्हणालो आणि किस नाही केला तर करमत नाही. मग ती म्हणाली, कोणती गाडी नेली तुम्ही? तो म्हणाला, टू व्हीलर, आणि या हायवेला कोणीच ओळखीचं भेटत नाही. मयुरी म्हणाली, घ्या ना आणखीन लांब घर, कोणी ओळखीचं नाही इथं. अर्जुनराव म्हणाले, गप गप मशे, जेव्हा बघल तेव्हा टोमणे मारतेस. जन्माला आलीस तेव्हा इतक्या ओळखी होत्या का गं तुझ्या? हळूहळू झाल्या ना, तशाच इथे सुद्धा ओळखी होतील. आणि ती गप्प बसली. मग पाठीमागून सचिनजवळ फॅक्टरीत डबा पाठवून दिला आणि अर्जुनराव आशूला शाळेत सोडून कधी फॅक्टरीत गेले काय माहीत. आणि इतक्यात कपिलचा तिला फोन आला. त्याच्या बायकोचं दुसऱ्यांदा डोहाळे जेवण होतं. आणि मयुरी म्हणाली, कपिल तुला किती वेळा सांगितलं की हे असले निरोप तू अर्जुनरावांना देत जा, तू का बोलत नाही रे त्यांच्याशी? आणि कपिल म्हणाला, खरं सांगू का ताई, मला त्यांची भीती वाटते. ते तुला आईला कसे बोलतात ते ऐकूनच भीती वाटते. आणि काय ती त्यांची भाषा, बाप रे. मयुरी म्हणाली, अरे तो स्वभाव असतो, पण खरा माणूस कसा आहे हे त्याच्याजवळ गेल्याशिवाय कसं कळेल? तू आता त्यांना फोन कर आणि त्यांना निमंत्रण दे, मगच मी येणार, नाहीतर येणारच नाही. मग आता कपिलने नाईलाजाने बहिणीसाठी अर्जुनरावांना फोन केला. पण आता हा नंबर अनोळखी होता, म्हणजे अर्जुनरावांकडे मेहुण्याचा नंबर अजूनही सेव्ह नव्हता. ज्या गावाकडे जायचं नाही त्याचं नाव कशाला विचारा, असं अर्जुनरावांचा स्वभाव. आणि फोन घेतला आणि म्हणाले, कोण बोलतंय? कारण आता त्याला वाटलं की आता असेल कामाचा फोन. आणि कपिल तिकडून म्हणाला, मी बोलतोय. आणि अर्जुनराव समोरच्या कॉम्प्युटरमध्ये डोकं घालून म्हणाले, मग मी पण मीच बोलतोय, फोन कोणाला केलाय ते सांग. तसा कपिल थोडा गप्प बसला आणि म्हणाला, मी कपिल बोलतोय. आणि अर्जुनराव म्हणाले, कोण कपिल? त्याच्या मागं पुढं काही आहे की नाही? एका वाक्यात ओळख सांगता येत नाही का, की टाइमपास करायला फोन केलाय? तसा कपिल तिकडं हादरला. त्याला आता पटकन फोन ठेवू वाटत होता, पण नंतर म्हणाला, मी मयुरीताईचा भाऊ बोलतोय, कपिल. आणि अर्जुनरावांनी एकदा फोनकडे बघितलं आणि म्हणाले, अरे बापरे, याला कशी आठवण झाली आज? आणि मग अर्जुनराव सुद्धा म्हणाले, आणि मी तुझ्या मयुरीताईचा नवरा बोलतोय, अर्जुन कामत स्पीकिंग, बोल काय म्हणतोस? आणि तो म्हणाला, माझ्या बायकोचं डोहाळं जेवण आहे, तुम्ही दोघांनी या. आणि अर्जुनराव हसून म्हणाले, कितवं कितवं डोहाळं जेवण आहे?
कपिल म्हणाला दुसरं. आणि मग अर्जुनराव म्हणाले, तू मयूपेक्षा छोटा आहेस ना, मग आमच्या आधी कसा काय चान्स घातला दुसरा? आणि कपिलला काय बोलावं तेच कळेना आणि तो फक्त म्हणाला तुम्ही या आणि फोन ठेवला. कपिलची गंमत आता त्याचे बाबा बघत होते, पण ते अजिबात मध्ये बोलले नाहीत. कारण आता पाहुण्यांना निमंत्रण देणं, त्यांचं स्वागत करणं, त्यांचं आदरातिथ्य करणं हे कधीतरी शिकलंच पाहिजे की. आजपर्यंत कपिलनं कुठल्याच गोष्टीत लक्ष घातलं नव्हतं. हे सगळं तर त्याचे बाबा आई करायचे, पण आता कधीतरी एका पिढीला रिटायर व्हावं लागतं आणि दुसऱ्या पिढीने ते सगळं शिकून घ्यावं लागतं. पाहुण्या रावळ्यांची ओळख करून घ्यावी लागते. म्हणून आईबाबांनी आता यावेळी त्याला सांगितलं होतं की तुझ्या बायकोचं डोहाळे जेवण आहे तर तू सगळं बघायचं, अगदी निमंत्रणापासून सगळं मॅनेज करायचं. आणि मग संध्याकाळी अर्जुनराव घरी आले आणि आल्या आल्या मात्र बायकोच्या गळ्यात मिठी मारली आणि म्हणाले, दाद्या मी आलो. आणि ती खूप हसली. मयुरी म्हणाली, कपिलचा फोन आला होता ना? अर्जुनराव म्हणाले, तूच सांगितलं होता ना त्याला फोन करायला? ती म्हणाली, हो, कारण मी त्यांचा निरोप ऐकायचा, मग तुम्हाला विनंती करायची की चला माझ्या माहेरी, आणि मग तुम्ही आडेवाडे घ्यायचे, त्यापेक्षा नकोच म्हटलं. त्यांना सरळ सरळ सांगितलं की तुम्हालाच डायरेक्ट निमंत्रण द्या, म्हणजे तुम्ही नखरे न करता याल. आणि अर्जुनरावांनी तिचा गाल चावला आणि म्हणाले, आगाऊ कुठली, मी कुठे नखरे करतो, नखरे तर तुझ्या माहेरचे करतात. आणि काय गं, किती घाबरत आहे तुझा भाऊ, मी त्याला उचलून नेणार असल्यासारखा घाबरत घाबरत बोलत होता. पण आता बोलावले ना त्यानं तर जाऊया. पण मयू, आणि ती म्हणाली माहीत आहे, लगेच परत यायचं. मग तो दिवसही उजाडला आणि आज कपिलच्या बायकोच्या डोहाळे जेवणाला अर्जुनराव सासरवाडीत स्वतः होऊन बायकोला घेऊन निघाले. आणि मयुरी सकाळी सकाळी आशूला म्हणले, आशू देवांची पूजा कर. कधी कधी आशू देवांची पूजा करायचा बरं का. मयुरी त्याला सगळं शिकवायची. आणि आशू म्हणाला, आई पाणी गरम पाहिजे. मयुरी म्हणाली, आता गरम पाणी कशाला? तो म्हणाला, अगं थंडी खूप आहे, देवांना थंडी वाजेल ना. तशी ती खूप हसली आणि म्हणाली, अरे बाबा, गरम पाण्याने त्यांचा रंग काढशील, थंड पाण्याने आंघोळ घाल जा. मग आशूनं देवबाप्पा केला, छोट्या छोट्या हाताचे दोन दोन टिकले सगळ्यांना लावले, नमस्कार सुद्धा सगळ्यांना केला. मग आता लताला काळजी घ्यायला सांगून अर्जुन मयुरी डोहाळे जेवणात गेले. इतक्यात राहुलचा फोन आला आणि राहुल म्हणाला, अर्जुन उद्या रविवार आहे आणि उद्या नीतूचा बर्थडे आहे, लवकर ये. आणि आता अर्जुनरावांना काही चेन पडतंय होय, मयू लवकर जायचंय, निमंत्रण आलंय असं सारखं सुरू झालं. सासरवाडीतून लवकर निघायचं तर होतं, पण रॉयल गँगला भेटायला मिळणार म्हटल्यावर उत्साह वाढला होता. मग आता डोहाळे जेवण छान पार पडलं. थोडीशी लीड घेऊन कपिल सगळ्यांची विचारपूस करत होता. त्यात अर्जुनरावांशी त्यांचं बोलणं झालं आणि आता जेवायला सुद्धा दोघे एकमेकांशेजारीच बसले. नेहमीप्रमाणे अर्जुनरावांच्या शेजारी बायको होतीच, पण दुसऱ्या बाजूला चक्क आज मेहुणा होता. मग डोहाळे जेवण झालं आणि अर्जुनराव म्हणाले, मयू चल निघूया. आणि कपिलची बायको म्हणाली, अर्जुन दादा थांबा ना आजच्या दिवस, तुम्ही कधीच थांबत नाही.
आणि अर्जुनराव तरीही म्हणाले, नाही नाही, मला कामं आहेत, गेलंच पाहिजे. आता बाबा म्हणाले, कपिल म्हणाला, आईसुद्धा म्हणाली की थांबा, सकाळी लवकर जा, आता रात्र झाली आहे, मुलगी गरोदर आहे, कुठं जायचं इतक्या रात्री मग? आणि अर्जुनराव म्हणाले, तुमच्या मुलीला काही मी चालत नेणार आहे का आई? आता या सगळ्यांमध्ये मयुरी गप्पच होती. त्यांचं काय ठरल ते ठरल म्हणून शांत बसली होती. हो पण नाही आणि नाही पण नाही, कोणाच्याच बाजून बोलत नव्हती आणि सगळं अर्जुनरावांवरती सोपवलं होतं. आणि आता सासूबाई म्हणाल्या, काय रे, एकतर इतक्या दिवसातून तिला आणतोस, आमचा एक दिवस पण हक्क नाही का तिच्यावर आणि तुझ्यावर सुद्धा? आणि आता अर्जुनराव थोडे शांत झाले, कारण आता फक्त बायकोवर जर त्यांनी हक्क दाखवला असता ना तर एकेकाच्या आईला घोडा लावला असता, पण आता त्याच्यावरच हक्क सांगितला आणि अर्जुनरावांचा नाईलाज व्हायला सुरुवात झाली. त्यात दुसरं कारण म्हणजे आशू. नातवंडांसाठी तरी तुम्हाला थांबावंच लागेल असं मयुरीचे बाबा म्हणाले. आशूवर त्यांचा खूप जीव होता, नाहीतर तुम्ही दोघे जा, आशूला थांबू द्या असं म्हणाले. मग नाईलाजानं सकाळी उठल्या उठल्या निघणार असं अर्जुनराव म्हणाले आणि कसे बसे थांबले, कारण सगळ्या सासरवाडीने यावेळी त्यांना घेराव घातला होता. मग सकाळ झाली, पुन्हा आंघोळ केली की निघायची घाई सुरू झाली त्यांची. इतक्यात कपिल मटण घेऊन आला आणि बाबा म्हणाले, आत्ता मटण शिजलं की जेवणच करून जायचं. आता अर्जुनरावांना मटणाचं कौतुक नव्हतं, त्यांना नीतूच्या बर्थडेला पोहोचायचं होतं. आणि अर्जुनराव चिडचिड करायला लागले आणि मयुरीला कुरकुर करायला लागले. आपलं ठरलं होतं ना सकाळी उठल्या उठल्या निघायचं, मग तू का निघत नाहीस? तुलाच थांबायचं आहे ना, म्हणून तुझा पाय निघत नाही. तसं असेल तर तू थांब इथं, मी एकटा निघालो. त्या राहुलचं किती फोन येऊन गेले तुला माहीत आहे का? पण त्याला किंमत नसल्यासारखं करायचं का आपण? आलो ना डोहाळे जेवणाला, झाला ना कार्यक्रम, मग का रात्रीच निघाली नाहीस? गप्प बसलीस आणि सगळ्या माहेरच्यांना माझ्या अंगावर सोडलंस, असं अर्जुनराव फार चिडून म्हणाले. आणि मयुरी नाराज झाली. तिचं तर तसं काहीच नव्हतं मनात, शेवटी तो नसता राहिला तर ती निघालीच असती की त्याच्या पाठीमागे. आणि ते कपिलनं ऐकलं आणि आता तो म्हणाला, जीजू तुम्हाला अर्ध्या तासात जेवण करून सोडतो, तेवढं थांबा प्लीज. आणि आता तोपर्यंत काय करायचं असं अर्जुनराव म्हणाले. आणि कपिल म्हणाला, चला एक गंमत करूया असं म्हणून त्याने त्या दोघांना एका हिरवळीवर घेऊन गेला आणि वेगवेगळ्या अँगलनं त्यांचे फोटोशूट करायला सुरुवात केली. अर्जुनराव म्हणाले, आता तू फोटो का काढतोस? कपिल म्हणाला, तुम्हाला प्री वेडिंग शूटिंग आवडतं का? अर्जुनराव म्हणाले, मला नाही तसलं काही आवडत, ते लग्नाच्या आधी जवळ यायचं, किस करायचा अजिबात नाही. कपिल म्हणाला, पण आपण तसलं काहीच न करता एकदम सुंदर तुमचं पोस्ट वेडिंग शूट करूया.
मी फक्त तुम्हाला सांगतो तसं करा, असं म्हणून त्या दोघांना पाठीला पाठ लावून बसायला लावलं. मग अर्जुनरावांच्या खांद्यावर मयुरीला मान ठेवायला लावली. मयुरीचं बोट पकडून तिला गोलगोल फिरवायला लावली. समोरच्या मोकळ्या रस्त्यावरून दोघांनाही चालायला लावलं आणि वेगवेगळ्या अँगलने त्यांचं स्लो मोशनमध्ये शूटिंग घेतलं. आणि आता ते सगळं शूटिंग बघितलं आणि अर्जुनरावांना थोडा इंटरेस्ट यायला लागला, कारण एकदमच हिरो हिरोईनसारखं चाललं होतं सगळं स्लो मोशनमध्ये आणि सगळं खरंच खूप ऑसम होतं. आणि आता आपल्याला उशीर होतोय हे नव्हतं त्यांच्या लक्षात. कपिलनं तर एकदमच भारी आयडिया काढली होती अर्जुनरावांना गुंडाळण्यासाठी. मग त्यांनी हळूच मयुरीकडे बघितलं आणि तिनं तोंड वाकडं केलं. मगाचा राग अजून गेला नव्हता तिच्या लक्षातनं. आणि कपिल म्हणाला, आता मी याचा तुम्हाला एक सुंदर व्हिडिओ बनवून देणार आणि व्हिडिओ इतका खास होणार आहे ना जिजू की तुम्ही मला 10,000 रुपये बक्षीस द्याल. कपिल आता खरंच छान बोलायला लागला होता. मग त्यानं लगेच त्याचा व्हिडिओ बनवला. मध्ये मध्ये वेगवेगळ्या समुद्रकिनाऱ्याच्या, बर्फाच्या, फुलांच्या क्लिप घातल्या आणि मध्ये मध्ये अर्जुन मयुरीचं शूटिंग घातलं आणि त्याला एक सुंदर असं गाणंसुद्धा लावलं. आणि तो किती 3च मिनिटांचा व्हिडिओ पाहून अर्जुनराव राहुलच्या पोराच्या बर्थडेला जायचंच विसरून गेले आणि म्हणाले, मयू अगं किती खास दिसतोय ना आपण आणि कसलं भारी शूटिंग आलंय, असं म्हणून तिला मिठी मारली आणि तिने त्याच्या पोटात गुद्दा मारला आणि रुसून निघून गेली. आणि इकडे तोपर्यंत मटण पण शिजलं, पण अर्जुनरावांना ते गोडच लागेना, कारण बायको आता जाम रुसली होती. मग अर्जुनराव जेवायला बसले आणि मयुरी गाडीत जाऊन बसली. आणि आता बघूया पुढे काय होतंय. Thank you.